हाय सगळ्यांना. तर बघा आज आले तर आपा माझ्याकडं आणि आज सकाळपासून आपलं भुईमुग काढायचं काम चालू आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असन. आणि आपा गेलं तर बघा पोपळजला, पोपळजवरनं येता येता आले तिथं जिंतीमध्ये. तर आले, चहा पाणी ही झालं, थोडा वेळ बसले आणि आता जायला लागले. तर म्हणलं आपा मी थोडासा व्हिडिओ घेते, कारण प्रियंका दुर्गा माव पण इकडे इकडे ये गं प्रियंका. तुम्ही प्रियंका तर बघितलीच आहे का? इथं प्रियंका आणि दुर्गा माव आहे, बघितलं का? सकाळपासून आम्ही शेंगा काढतोय आणि दुर्गा माव आहे ना रडत होती, त्याच्यामुळे मग प्रियंकाला म्हणलं तू घरी जा, म्हणलं राहू दे शेंगा काढायच्या. मग प्रियंका इकडे ये ना तू, माझा हात असा ही करावं लागतंय. आणि इकडे आपा आहेत. आपा मग काय तुमचं दोन शब्द?
माझं काय आहे जावा?
हा.
काय नाही वा, चाललोय बारामतीला. म्हणजे जाता जाता या पोरला घेऊन जावा बारामतीला.
हा.
तर ते पाडून सोमाची येणार आहे ते शनिवारी, मग शनिवारी ते येऊन येते.
हा, शनिवारी तात्याची येणार आहे.
मग कशाला उगा दोन दिवसासाठी न्यायचं?
मग तसं पण म्हणलं बावड्या
मग त्यापेक्षा ते ते आल्यावर नेते.
हा. मी पण केलता विचार प्रियंकाला आपण बरोबर पाठवावं म्हणून, पण परत वाटतंय राहू द्या उद्याचाच दिवस मध्ये, शनिवारी तसं पण सगळे येणारच आहे तिकडं, त्याच्यामुळं म्हणलं असू द्या उद्याचाच दिवस मध्ये जाणार आहे तर राहीन. प्रियंका पण म्हणली जाऊ द्या मग. प्रियंकाचं पण म्हणणं होतं जाती, मी पण म्हणत होती जाईन, आपा पण म्हणले घेऊन जातो.
का यायचं? हां, यायचं म्हणते.
यायचंय म्हणते. बावड्याला फोन करावा लागेल आधी.
तर ते काय करतोय तेव्हा?
हं? मग जाती जाते, जायचं म्हणते या.
ते काय करतोय घरी नेल्यावर?
तर मग बघू अजून जाताना काय निर्णय बदलतोय का काय, मला काय सांगता येत नाही आता. तर हा म्हणते या, काय म्हणते तुम्हाला सांगते मी.
नाही ते म्हणतोय का आणले तेव्हा?
नाही आपा बा पोपळजला होतं बघा 2-3 दिवस, आता आले तर पोपळजला काय केलं तुम्ही?
काय केलं तेव्हा? ते दादाचं पैसे बंद झालं तर त्याच्यामुळं ते हाय ते तिचा दाखला दिला नेऊन.
हा.
करमाळा गेलो कचेरीत, ते बघितलं, तिथनं पुन्हा त्या बँकेत गेलो, तिथनं फॉर्म घेतला, हाय तिथला साहेबा सही शिक्का घेतला, दादा सही केली, ती नेऊन दिलं तलाट्याकडं.
हम्म. हा.
मग आता दादाचे पैसे जमा होते ना शनिवारच पोतवर.
होत्या का? होय, परवा उद्याचा दिवस मध्ये.
ते दादा ओरडत होतं पैसे जमा होईना.
आणि तुम्ही दिंडी जायचं म्हणून गेलतात की
जायचंय की मग दिंडीत 8 तारखेला जायचंय.
8 तारखेला वय.
8 तारखेला दगडी बारडगावला दिंडी मुक्कामाला आहे 8 तारखेला, तिथं दौंड बसल्या दगडी बारडगावला.
मग त्या दिवशीच म्हणलात मी चाललोय दिंडीत जायचंय. हम्म. हा.
आणि 7 तारखेला वडगावमध्ये आहे.
हम्म.
हां, तिथं कुंभारगावला आहे 10 तारखेला, 11 तारखेला पोपळजला आहे.
हम्म.
हम्म.
गरम लय व्हायला लागले बघा, कारण आम्ही ना म्हणजे मीच एकटी होते तिकडं, येल उपटत होते भुईमुगाचं, शेंगा तोडत होती, त्याच्यामुळे आता आली गरम व्हायला लागले मरणाच इकडून इकडून.
हम्म.
आणि प्रियंकाला घरीच बसवलं होता दुर्गा मावसाठी, तर बघितलं का कशी खेळत बसली या.
हम्म.
हा हा.
बाबा माझा बाबा.
<laughs> दुर्गा मावला आज कर्म नाही बघा, राधिकाचं ओमडाचं ध्यान होतंय तिला, सकाळपासून कुचमून बसली या.
मग काय बारकी आणि त्याला ते होता इथं कोण आहे खेळायला?
त्याच्यामुळंच म्हणलं ती प्रियंकाला तू घरीच बस म्हणलं तिच्यापाशी, मग तिला घरीच पाठवलंय. तोडल्या सकाळी थोड्याशा शेंगा आणि आता येऊन बसली घरीच, हिथंच आहे बघा. तर बाहेर आपलं शेंगा तोडायचं काम चालू आहे. निम्म्याच्या पुढं वाप गेल्या तर तोडायचं. आणि आम्हाला ना कडचं सारं दिल्यात आपा, कडच्या साऱ्यात बसवलं या उपटायला आणि तोडायला.
का बाबा? हं?
एवढ्याशा शेंगा निघतात कडच्या साऱ्यात, मध्ये चांगल्या शेंगा आहेत, कडच्या साऱ्याला चांगल्या शेंगा नाहीत.
मग बरं आहे की उलट.
हम्म? पण शेंगा चांगल्या निघन तेवढं बरं वाटन ना, शेंगा नाही तितक्या निघत. तर मध्ये आहेत की चांगल्या, चला की बघून या की.
मध्ये असते ना शेंगा. मग काय,
हा आईला थोड्याशा शेंगा न्या खायला वाल्या.
तो पावसा पाण्याचं लवकर गेलेला बरं, त्याच्यामुळं लवकर आलो.
हा नाही जावा तुम्ही पण. आता दुपारच्या 2:30-3 वाजलेत बघा.
हं.
तर चला आपा आलेत म्हणलं घ्यावा थोडासा व्हिडिओ तुम्हाला सांगावा आपा आलेत म्हणून. आता आली इकडे शेंगाच्या रानात आपणला घेऊन. आपणला म्हणलं शेंगा बघा कसं काय निघत्यात काय ते. तर तिथून हिथवर आलोय बघा शेंगा तोडत. आणि ही दिसते ना ती हावरी येत असली, तीळ असतं ना तीळ येतं, ती काय काढलं नव्हतं. म्हणलं भुईमुग लय दाट दडप इचू काठ्याचं नको आतमध्ये शिरायला आणि हे काढायला, जाऊ द्या मोरद्या 10 रुपयाची घेतली तरी येते भागतंय तेवढ्यात. त्याच्यामुळे ही काय काढली नाही, सगळी हावरी दिसते बघा उभी आहे ती. आणि इकडं ना आई शेंगा तोडते ती आपा. शेंगा बऱ्या आहेत का?
शेंगा इकडं मध्ये मध्ये बऱ्याच कडेला जरा पाताळ दिसतो.
होय. आणि इकडं दुर्गा आणि प्रियंका आहेत बघा. इकडं बघू प्रियंका, दुर्गा, प्रियंकाच म्हणते दुर्गा. हे नवडी बाई, हे नवडी बाई कशी हाचती, कशी हाचती नवडी बाई. आणि आता प्रियंकाचं जायचं झालं कॅन्सल, कारण आता भावड्याला फोन केलता तर भावड्या म्हणला आम्ही शनिवारी सगळेजण येणार येतं, तर राहू दे म्हणला. त्याच्यामुळे आता प्रियंका नाही जाणार, दुर्गा आणि प्रियंका इथंच थांबणार आहे. म्हणलं दुर्गाने ना सकाळपासून कुसमून बसली या, दसरा काढला या.
का जाऊ घेऊन तिला एकटीला.
हा एकटीला असतंय मग हिला कर म्हण काय इथं.
यायचं का तुला, यायचं का?
तर चला असू दे, आईला देते थोड्या ओल्या शेंगा खायला. इथं बघा शेंगा एवढ्या अशा तोडल्यात, ही येल उपटून ठेवल्या तर आई बसल्यात इथं शेंगा तोडत. इथं मी तोडत होते शेंगा, इथं आईंनी तोडल्यात. आणि हे आता इकडं आलेत बघा. तर आपा जाणार आहेत. आपण पशी ना ह्या पिशवीत आईला थोड्याशा ओल्या शेंगा देते खायला आणि घेतो शेंगा तोडून. मग कसं काय शेंगा निघतात बघा, चांगल्या आहेत का? आणि कोण जवळपास असलं तर यावाल्या शेंगा खायला, हाय का नाही?
हा.
हा
कुठं बसते बरोबर? ऊन लागतंय तुला.
ऊन लागतंय, तुम्ही जावा घरी, कशाला इथं बसता?
तिला तिकडंच बसव.
ऊन लागतंय.
नाही तुम्ही घरी जावा, आता आपा जात्यांना मग घरी जावा. तर चला मी शेंगा भरते.
तू शेंगा घालताना ध्यानात आलं, चवरणी साडी राहिली नंदीन दिलेली फ्रीजमध्ये त्या बंद पाडक्या.
कुठं फ्रीज मध्ये ठेवली का? होय.
होय अगं,
कस काय राहिली, आणली नाही होय?
ध्यानाच नाही आलं पिशवी काय.
बघा आईला मामीने साडी दिलती, म्हणजे आईचीच होती का मामीने दिलती?
नाही, मामी तिने ती गाडी घातली होती गेल्या.
होय. हा ह्या आपल्या गाडीवर ना.
पहिल्यांदाच नेलते ना गाडी. फायनली आता शेंगा हे घेतलेत आणि आपा चाललेत आता बारामतीला. आपा जाते इकडं, मी पण जाते इकडं आईला पाणी घेऊन. तर घेतो आता शेंगा काढून, नंतर न स्वीटी येईल, स्वीटीला पण आणायला जायचंय. तर जावा दमाने जावा, गेल्यावरती फोन करा. मोबाईल घेतला का? हा जावा मग. दुर्गा बाय बाय कर आपणला, बाय बाय. आपा चाललं, बाय बाय.
तिला तिकडं नेऊ नको येतो का?
नाही, तिला कुठं नेते तेव्हा. प्रियंका दुर्गा बसते ना आता घरीच, मी जाते हाय का नाही? जाऊ का मग? जावा आपा तुम्ही पण, मी पण जाते इकडे, तुम्ही बसा घरीच. हा जाते दुर्गा तू, बाय बाय. तू तिला किती आनंद झालाय. Bye bye.
जा म्हणा, आम्ही नसतो आता.
Bye bye.
आता आम्ही चाललो, आता आम्ही चाललो.
दुर्गा जाते तर आपण बरोबर जाती.
हा.
अयो किती आनंद झालाय पुरीला, किती आनंद झालाय रे.
जाम धरती, जाम धरती या.
<laughs> Bye bye.
जाम धरती बरं का.
Bye bye Durga, bye कर की, बाय बाय. अयो आपण काय घातलं तो तो <laughs>
चल जाम धर बाबू, जाम धरायचं. हा
धरते किती काय. बाय बाय दमाने. हा जाते तू, जाते. Bye bye. तो तो खात तो खात.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
Bye bye.
जाऊ का म्हणा? चालेल.
जाऊ हा, बाय बाय. तो कशी बघते दुर्गा गेली आपण बरोबर. प्रियंका एकटीच राहते आता इथं माझ्यापाशी, आहे का नाही? चला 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 चला. नाही जायचं आपण इकडे चालले पोपळजला, बारामतीला नाही जायचं. चला कस काय करायचं? चला ये नाही. हा चला चला चला. बाय बाय करा आपण, बाय बाय करा, बाय बाय.
हो आता बघ घेतलं उचलून नीट नाही तुला काय करायचं आता?
या म्हणा माघारी, या म्हणा माघारी, या म्हणा. <laughs>
माघारी येतो. हा माघारी येतो.
बाय बाय करा आपण, बाय बाय. गेल्यावर फोन करा आपण, दमाने जावा. काय बाय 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 बाय. दमाने जावा, गेल्यावर करा फोन. गेलं आपा, आता गेलं. <laughs> आता मी पण जाते शेंगा काढायला. तू बस इथं. दुर्गा, ए पिलू दुर्गा, रानात आली वय तू. होय ग, आपा कुठे येतं? आपा कुठे येतं? कुठे येतं आप्पा? तिकडं गेलं वय. गेलं तुला ठेवून? हा कुठे गेलं?
खेळत बसली एकटीच. होय ग प्रियंका, खेळत बसली एकटीच. इकडं दाजी उपटते ते आल, इकडं ही हाय ती, इकडं आई साहेब आहेत. आई आबाळ आलंय, किती आबाळ आलंय बघा.
आबा मी म्हणलं येतंय पाऊस, त्याने ठिकाण नेलं की घरी.
हा ठीक आहे, घरी नेऊन ठेवलं की पाऊस येईन म्हणून. ही लागली खेळायला, कशी माती खेळते बघितलं तो उचलून टाकते या साईडला. आणि गाड्या गेल्या बघा, दोन बैल गाड्या भरून आहे ना बैलावाल्यांना याल दिले तर आपलं असंच खायला गुरांना. दुर्गा तू शेंगा तोडू लागते बाबू, हाय का भुईमुगाला त्या शेंगा हाय का यालाला हायत का? हाय ग दुर्गाने एवढ्या शेंगा तोडल्या पाठी भरून, हाय का नाही बाबू? अयो निघली वय, तुटली तुटली तुटली. टाका टाका ह्याच्यात. आयशा झाली का? तिला तोडायला होती वय. हो, तुटली तुटली. येते का? अयो येते ग. हो कसं पिलू हुशार आहे या, पाठी तोडून टाकते. ओके पाठी भरली दुर्गाने. कशी बघती कशी बघती.
बस.
मुंगळा हो मुंगळा दुर्गाकडे जाई ना. दुर्गा मुंगळा येईन तुझ्याकडं, ध्यान ठेव त्याला, माझ्याकडे येऊ नको म्हणाव, माझ्याकडे येऊ नको म्हणाव मुंगळ्याला. काय आयो आयो तोंड. <laughs> ऊन कमी झालंय, आबाळ आलंय, त्याच्यामुळे प्रियंका पण आली दुर्गाला इकडे घेऊन. आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेत बघा आणि शेंगा तोडून आहे ना आम्ही डायरेक्ट आईने मी एक एक पाठी होती ठिक्यात वाटण्याऐवजी घरात आणून ठेवल्या तर म्हणजे कधीतरी इथं सुकायला टाकायच्यात ना सगळ्या, त्याच्यामुळे म्हणलं ठिक्यात वाटायच्या परत तिथं टाकायच्या, त्यापेक्षा घरातच आणू. आणि आता बघा संध्याकाळचे 6 वाजले तर आणि शेंगा सगळ्यांच्या तोडून झालेल्या, सगळे आपापल्या घरी जायला निघालेत. इथं एक ठीक आहे, इथं ठेवल्यात, इकडं ठीक आहे इथं आणि तिकडं पण आहे, बाकीच्या आणायच्या तर.
ए परी.
आणि काय शेंगा घरात टाकलेत बघा, तर सगळ्यांसाठी ना इकडं प्रियंकाने ठेवलाय चहा. बघितलं का, चहा ठेवलाय मस्त असा ब्लॅक टी. हा बस. आव तू काय करते, काय करते तू? दुर्गा माव चमचे घेते, या प्रियंकाने ठेवलाय चहा. आ हा बस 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 पुरण. वाव बघा शेंगा आईच्या आणि माझ्या शेंगा एकत्रच केल्या तर सगळ्या. इकडं बघा वाटण्या चालल्यात आता, आई करत्यात वाट, बघितलं का, निम्म करत्यात आणि निम्म्यातनं 3 वाट करत्यात. असं एक एक पाटी द्यायची असते, डायरेक्ट ती वाट करत बसल्यात.
त्यांना
म्हण्या ए म्हण्या बांधते की त्यांना शेंगार, उभा राहिलेत की त्या.
दिला ते बी नेऊ नको म्हणतोय.
हा तू कशाला बसला शेंगांवर, त्यांना दिल्या तर न्यायला. हा नेऊन नाही द्यायच्या होय? अर्ध ठीकच दिसतो या. <laughs> शेंगा वाटून दिल्या तर. हय, अरे उठ की म्हण्या, नेऊ दे की त्यांना शेंगा. मन्या बसलाय बघा ठिकेवर, नेऊन द्याय नाही शेंगा, बघितलं का?
उद्या तुम्ही
होय, कसा कसा बघत बसलाय. होय व मन्याला सांगा की.
त्याला मला नेऊन दे मला, त्यांनी काम केलेलं आहे ते.
आ कसा बसलाय. उठ की, अरे उठ की, उठ उठ उठ. तो त्या हातात दोरी घेऊन बसल्या तर बांधू दे त्यांना. चल चल, नको नको म्हणतोय बघा. हे बघा, हा बघा, हाय का बघा.
तुझं मांजर
काय करायचं आता, काय करायचं काय?
उठा नाही ते.
मने उठ नाही बघा शेंगावर नाही इथं त्यांना शेंगा बांधायच्यात. बघितलं का कसा धरून बसतोय. अरे त्यांना दिल्या तर म्हण्या. काय करायचं आता?
आता राहू द्या शेंगा, आता शेंगा नेऊ नका, आता नेऊ नका, ते नेऊन देत नाही ते.
हा
राहू दे, राहू दे.
राहू द्या म्हणा.
ते संध्याकाळी दुसरीकडे बसन मग उचलून आणते पण मग उद्या नाही.
आणि त्यांनी दिवसभर काम केलंय की र. बरं, जेवण सुद्धा केलं नाही दुपारी, जेवण सुद्धा केलं नाही. तो निवांत झोपून आताशी उठला या.
आज जेवले नाही दुपारी शेंगासाठी.
चल चल इकडं, चल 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 की.
आता तिथं डबा तिथंच आहे.
तो नको म्हणतो या. काय करायचं आता?
ठेवून जा इथंच.
हा
मांजर
उद्या खळखळच घालायचं नाही, उद्या बराबर वाटत उद्या.
चल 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 चल, नको म्हणतोय.
उद्या मी येणारच नाही बाजारात, एकच दिवस आपले.
हाय का
एक उद्याच दिवस म्हणजे
ते राहिलेलं कोण काढायचं का? एकदा शेंगा दिल्या लय मोठ्या, उद्या येणारच नाही.
उद्या शेंगांपाशी काय आहे?
हा मग राहिलेलं काढला, पावसा पाण्याच्या आधी काढून घ्यायचं या.
उद्या बाळा पण भरणार आहेत, उद्या तो पुरीला शाळेत जायचंय.
गखडा होतंय की पुढची शाळा उघडी.